तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सुजाता फिटनेस या चॅनलवरती. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, ज्या वेळेला आपण रनिंग करतो त्यावेळेला आपला एक पाय हा शरीराच्या पुढे असतो, त्या पायाला आपण लवकरात लवकर खाली कसं जमिनीवरती टेकू असा प्रश्न एका मुलीने केला होता मला व्हॉट्सअपवरती. पण मला असं वाटलं की हा प्रश्न बऱ्याच जणांचा असू शकतो, म्हणून मी याच्यावरती डायरेक्ट व्हिडिओ बनवून टाकला. कारण की ते Instagramला फक्त 90 सेकंद बोललं की व्हिडिओ कट होऊन जातो, त्याच्यामुळे YouTubeला मला पूर्ण डिटेल माहिती समजून सांगता येते. तर जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आपण आजच्या या व्हिडिओला. ज्या वेळेला आपण रनिंग करतो त्यावेळेला आपल्या शरीराच्या पुढे जो पाय येतो त्याला आपल्याला पटकन खाली टेकवायचं असतं. कारण की जेव्हा आपण रनिंग करतो त्यावेळेला दोन गोष्टी होत असतात. एक म्हणजे आपला पाय हा जमिनीला टेकलेला असतो, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपलं शरीर हवेत असतं. आपला पाय हा जमिनीवरती काही वेळ असतो, त्याला आपण ग्राउंड कॉन्टॅक्ट बोलतो. आणि ज्या वेळेला आपली बॉडी ही हवेत असती त्याला आपण एअर टाइम बोलतो. जो आपला ग्राउंड कॉन्टॅक्ट टाइम आहे आणि जो एअर कॉन्टॅक्ट टाइम आहे या दोन्हींना मिळून बनते स्ट्राइड फ्रिक्वेन्सी. स्ट्राइडचा टाइम म्हणजे आपण एक पाऊल जेवढ्या वेळात घेतो, म्हणजे आपल्याला एक पाऊल घ्यायला 0.030 सेकंद लागत असतील तर आपण एक सेकंदामध्ये फक्त 3च पाऊल घेऊ शकतो. ते आपल्या स्ट्राइडची फ्रिक्वेन्सी. आपली स्ट्राइड फ्रिक्वेन्सी म्हणजे आपण एका सेकंदामध्ये आपण किती पाऊल घेऊ शकतो. त्यासाठी आपल्याला एका सेकंदामध्ये जास्तीत जास्त पावलं घ्यायचे असतील त्यासाठी आपल्याला जो एका पावलाचा वेळ आहे त्याला कमी करावा लागेल. तो टाइम आपल्याला कमी करण्यासाठी आपला जो पाय पुढे आहे तो आपल्याला प्रयत्न करायचा आहे की तो लवकरात लवकर खाली कसा येईल. पण जेवढ्या उशिराने पाय खाली येणार आहे तेवढी आपली स्ट्राइडची फ्रिक्वेन्सी ही खराब होणार आहे. अपेक्षा करते की तुम्हाला समजलं असेल पायाला लवकरात लवकर खाली का बरं आणायचं असतं. आपण बघूया की आपण या गोष्टी कशा पद्धतीने करू शकतो. आपण आता या खेळाडूंना या पोझिशन मध्ये बघितलं, ही गोष्ट आपल्याला नक्कीच लक्षात येईल. अप्पर बॉडी ही एका स्ट्रेट पोझिशनला आहे, थाईज ही जमिनीच्या समांतर आहे. जो सीन अँगलचा जो मसल आहे त्याच्या बरोबर पुढून खाली आलेला आहे. पंजा आहे तो सीन मसल अँगलच्या समांतर आहे. बघू शकता की जो खेळाडूचा हिप आहे तो वाकलेला आहे, गुडघ्यामध्ये देखील बेंड केलेला आहे, त्याच्या पायाचा अँकल देखील बेंड झालेला आहे. पुढचा जो पाय आहे तो खाली ठेवण्यासाठी हिपला सरळ करावा लागेल, सोबत त्याच्या गुडघ्याला देखील सरळ करावं लागेल. अँकल आहे हा त्याच पोझिशनला असेल. आपल्याला आपल्या हिपला आपल्या गुडघ्याला याच पोझिशन मध्ये आणावं लागेल. जर आपल्याला आपल्या गुडघ्याला आणि हिपला स्पीडमध्ये सरळ करायचं असेल तर आपल्याला त्यासाठी त्याच एक्सरसाइज करायला पाहिजेत की ज्याच्यामुळे आपला गुडघा आणि हिप हे स्पीडमध्ये सरळ होईल. याच्यासाठी साधी आणि सर्वांना परिचित असणारी एक्सरसाइज आहे ती म्हणजे स्क्वॉट. कारण की आपण जेव्हा स्क्वॉट करतो तेव्हा देखील हेच होत असतं, आपला हिप देखील बेंड होत असतं, गुडघा पण बेंड होत असतो आणि अँकल बेंडच असतो आणि आपण या जॉईंटला सरळ करतो. आता एवढ्यात फक्त एक्सरसाइजचं नाव ऐकून व्हिडिओ बंद करू नका, हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण अर्धवट मिळालेलं ज्ञान हे काहीच कामाचं नसतं. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ सुरू केलाय तर पूर्ण बघा तेव्हा तुम्हाला पूर्ण कन्सेप्ट लक्षात येईल. आता या दोन्ही मुवमेंट आपल्याला जवळजवळ एकसारख्याच दिसत आहेत. आता या दोन्ही एक्सरसाइज मध्ये आपलं हिप बेंड झालेलं आहे, अँकल बेंड झालेलं आहे, गुडघे पण बेंड झालेले आहेत. आता रनिंग करताना आपल्याला प्रयत्न करायचा आहे का आपलं हिप आणि गुडघा स्पीडमध्ये सरळ करायचं. स्क्वॉटमध्ये देखील आपल्याला सेम अशीच गोष्ट करायची असते आणि आपण जर बघत असाल तर सारखेच गोष्टी देखील होत असतात. म्हणजे स्क्वॉटला जर थोडंसं फास्टमध्ये जर केलं आणि म्हणजे आपलं गुडघे आणि हिप ही फास्टमध्ये जर मुवमेंट केली तर याच्यामुळे आपली एक गोष्ट लवकर सुधारेल, पण 100% हे बरोबर नाहीये. तर चला बघूया आपण कशा प्रकारे जेव्हा आपण रनिंग करणार आहे तेव्हा आपली जी अप्पर बॉडी आहे ती एकाच जागेवर असते, खाली किंवा वरती अशी होणार नाहीये. आपण देखील प्रयत्न करायचा असतो की आपली जी अप्पर बॉडी आहे ती सरळच असायला पाहिजे, म्हणजे एकाच पोझिशनमध्ये असायला पाहिजे. सरळ अशा पोझिशनमध्ये ठेवून आपले हिप आणि आपले नी सरळ करायचं आहे, पण त्याच्या बदल्यात आपण जेव्हा स्क्वॉट करत असतो तेव्हा बिलकुल देखील अशी पोझिशन होत नसते. तिथं आपला अँकल एकाच जागेवर असतो, आपला गुडघा आणि आपला शिन मसल हा एकाच जागेवर असतो आणि आपली जी अप्पर बॉडी आहे ती खालून वरती उठत असते. तर मी अपेक्षा करते की या दोन्ही गोष्टींमधला फरक तुमच्या लक्षात आला असेल. तर या गोष्टीमध्ये आपल्याला काय करायचंय ना, आपल्याला आपल्या पायाला खाली ठेवायचं आहे आणि ते स्क्वॉटमध्ये काय होतं की जी आपली अप्पर बॉडी ती खाली असते आणि आपल्याला आपल्या अप्पर बॉडीला हे वरती घेऊन जायचं असतं. हिप आणि नीची मुवमेंट ही सेमच असते, पण आपल्या अप्पर बॉडीची जी पोझिशन आहे दोन्ही एक्सरसाइज मध्ये वेगवेगळी होत असते. तर रनिंग करत असताना आपल्याला आपल्या पुढच्या पायाला खाली आणायचं असेल तर त्यामध्ये आपल्याला अशा एक्सरसाइज करावं लागतील की ज्यामध्ये आपली जी अप्पर बॉडी ती एकाच जागेवरती राहील आणि आपण आपल्या एका पायाला खाली पुश करू शकू. त्यासाठी तुम्ही ही एक्सरसाइज करू शकता. यामध्ये तुम्ही बघू शकता की आमच्या अकॅडमीचा एक विद्यार्थी आहे, स्क्वॉट्स रॅकच्या खाली म्हणजे मध्ये उभा आहे. जो पुलअपचा बार असतो तिथे आम्ही रेजिस्टंट बँड लावलेला आहे आणि आता त्या विद्यार्थ्याला प्रयत्न करायचा आहे की त्यामध्ये पाय ठेवून तो पाय वरती गेल्यावरती स्पीडमध्ये खाली आणेल. असं केल्यानंतर आपण तीच पोझिशन करणार आहे ज्यामध्ये आपली अप्पर बॉडी एकाच पोझिशन मध्ये असेल आणि आपल्याला याच्यामध्ये गरज आहे आपला जो रेजिस्टंट बँड आहे तो शक्य होईल तेवढा, कारण जेवढा जास्त हेवी रेजिस्टंट बँड होईल तेवढी जास्त पॉवर लावायला लागणार आहे. त्यानंतरची दुसरी एक्सरसाइज म्हणजे डेड बग. त्यासाठी आपल्याला या पोझिशन मध्ये यायचंय. या पोझिशनला आल्यानंतर आपला डावा हात मागे आणि उजवा पाय पुढे या पद्धतीने करायचंय व त्यानंतर पुन्हा उजवा हात मागे व डावा पाय पुढे या पद्धतीने करायचंय. यामध्ये आपली जी अप्पर बॉडी आहे ती एकाच जागेवर राहते, मात्र आपला गुडघा आणि आपली हिपची मुवमेंट ही चांगल्या प्रकारे होते. सुरुवातीला तुम्ही जेव्हा नवीन नवीन ही एक्सरसाइज करत असाल तेव्हा तुम्ही एक्सरसाइजला करून जेव्हा बरेच दिवस होतील, ज्या वेळेला तुमचं कोऑर्डिनेशन चांगल्या प्रकारे सुधारलं असेल त्यावेळेला तुम्ही या पायामध्ये बँड लावू शकता, जेणेकरून तुमच्या वर्कआउटची डिफिकल्टी ही अजून जास्त वाढेल. पण सुरुवातीला तुम्हाला या एक्सरसाइजला हळूहळू करायचंय, स्पीडमध्ये करायचं नाही. कारण की समजा जर तुम्ही स्पीडमध्ये एक पाय खाली घेतला दुसऱ्या पायाचा जो गुडघा आहे तो पुढे गेला नाही पाहिजे. तुम्ही हे जरी स्पीडमध्ये केलं तरी तुम्हाला प्रयत्न करायचा आहे की एक पाय खाली गेल्यानंतर जो दुसरा पाय तो आहे त्याच जागेवरती राहिला पाहिजे. कारण की आपला ज्या वेळेला एक पाय खाली जाणार आहे त्याच्यानंतर जो दुसरा पाय वरती असेल, मी ज्या पायाला खाली रेझिस्टंट बँड लावलेला असतो ना, तर तो रेझिस्टंट बँड त्या दोन्ही पायाच्या अँकलवरती ताण देऊन तो खाली खेचणार आहे पायाला. असं झाल्यावरती त्या एक्सरसाइज करण्याला काहीही अर्थ राहत नाही आणि त्याच्या इम्प्रुव्हमेंटसाठी देखील काहीच फायदा होत नाही. तर त्याच्या इम्प्रुव्हमेंटसाठी आपण काही ड्रिल करू शकतो, जसं की एस्केप ड्रिल. कारण आपण या एस्केप ड्रिलमध्ये एकदा डावा पाय उचलतो तर एकदा उजवा पाय उचलतो. यामध्ये आपण सिंगल लेग एस्केप करायचंय, ज्यामध्ये आपण एकच पाय पुढे उचलणार आहे. एक्सरसाइज करताना आपल्याला प्रयत्न करायचा आहे की आपण आपल्या पायाला लवकरात लवकर जमिनीकडे पुश करू. जसं की तुम्ही या खेळाडूंना बघू शकता की ते चांगल्या प्रकारे स्किप करत आहे, लवकरात लवकर पाय खाली आणताय. फक्त हा वर्कआउट करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपली अप्पर बॉडी जी आहे ती एकाच पोझिशनला असली पाहिजे. फक्त आपल्या पायाची मुवमेंट झाली पाहिजे आणि हँड स्विंग, आपल्या पायाची मुवमेंट ही खालीवर झाली पाहिजे. आणि अपेक्षा करते की संबंधित व्हिडिओमधली सर्व माहिती तुम्हाला कळाली असेल, समजली असेल, तिचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. काय करून विनंती करते की तुम्हाला जर या व्हिडिओमधला एखादा पॉईंट समजला नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये त्याचा टायमिंग टाका. तरी सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद.